नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे 6 वाजलेत आणि बाल्या उठल्या उठल्या दात घासायला लागला. बाल्या, आज लवकर दात घासायला लागला तू का रं?
पाणी दिले आंघोळीला नाही.
इडली खायची? बर. आणि बाकीचे पोरं उठल्या उठल्या गेले ते खाली आंब्याला. आता रोज पोरांचं आ दोन गेले ते वे. आदू आणि बापू गेले ते सकाळ सकाळ आंबा बघायला.
आमच्या गावात आंबे घेतले होते.
हा.
आम्ही गावाला आंबे बघून घेतले.
तुला सापडलं होतं आंबा काल? उरक तू दात घासून आंघोळ करून इडली खायला येऊ. आणि माझा चालू आहे स्वयंपाक. लवकर उठले होते जरा आज मी, कारण इडली म्हणले की जरा थोडं का होईना पण जास्त राबावं लागतंच. इकडं गवारीची भाजी टाकली आणि दुसऱ्याकडे तिकडं तेल गरम करायला ठेवले. तर ह्याच्यामध्ये करायचं आपल्याला नारळाची चटणी. तर इथं मी आता नारळ, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण सगळं बारीक करून घेतले. आता फोडणी देऊ. आता मी नारळाची चटणी केली. आता फक्त थोडीशी कोथिंबीर चिरून टाकायची राहिली वरनं. कढीपत्ता काय नाही आमच्या इथं, त्याच्यामुळं कढीपत्ता काय टाकला नाही. बऱ्याच वेळा झाड लावलं पण काही झाड आलंच नाही. मस्तपैकी घट्टसर अशी नारळाची चटणी केली. नारळाची शेंग आणि नारळाची चटणी करून झाली. आता मी लागले कणिक मळायला. तोपर्यंत आता इकडं आता इडली करायला लागले त्या. झालं का? आंबले का चांगले पीठ?
होय, फुगले.
फुगले का चांगलं? मस्त झाले. डब्यात एका बारक्या भांड्यात काढून घेतले आधी आणि आता लागले त्या त्या इडलीची भांडी लावायला. इडली पात्राला पहिल्यांदा थोडंसं तेल लावून घेतले. पाणी लागत असेल पाणी मिक्स करा थोडं.
नाही.
नाही लागत. 2 नंबरचं आहे हो ती.
अरे, चुकीचं झालं.
चुकीचं झालं.
बरं होय, तरी वाटलंच होतं.
तर अशी इडली भरून पीठ टाकली इडलीचं आत्यानं. चला आता आत्या करते ते इडली, तोपर्यंत आता मी पटकन कणिक मळून घेते. तर इथं माझी कणिक मळून झाली आणि इकडं इडलीची पहिली बॅच तयार आहे. आता आत्या परत इडलीचं भांडं लावायला लागले त्या. बघू आपण इडली कशा झाले ते. उलटे मांडले ते आत्यानं सगळे. छान झाले ते एकदम जाळीदार मस्त आणि फुगले ते पण चांगले.
फुडायला लागले काय दिसत नाही.
असं लावायचं होतं ना?
सव्वाशे लावायचे होते, मी उलट लावले ते. हां, असू द्या, काय होत नाही.
जाऊ दे, काय फरक पडला.
आता चालू आहे माझ्या चपात्या करायला. इकडे एका गॅसवर मी चपात्या भाजते आणि इकडे गॅसवर आपलं चालूच आहे इडली करायला. चपात्या भाजत भाजत इडलीची भांडी पण लावते मी. आणि आता इथं खाली बसून चपात्या लाटून देते ते. 7:15 वाजले ते आता आणि स्वयंपाक होतच आलाय. थोड्याशा चपात्या राहिल्या ते लाटायच्या, तेवढ्या आता आता लाटते ते. चपात्या लाटून तेवढं पोरांचं डबं ते भरून देते. आणि इकडे इडलीची भांडी पण चालूच आहे ते करायला. आज पोरं काय डब्याला इडलीच नाही दिली, चपात्या नाही ती नेत.
ते बिन तेलाचे त्याला.
बिनतेलाच्या त्या मामाच्या. चला आता आम्ही चाललोय मुरघास भरायला. आता राहिला स्वयंपाक करते ते आता. आता मुरघास भरायला. आणि पोरांनी पण शाळेला सुट्टी घेतली आज, कारण गॅदरिंगची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे काय शिकवत नाही ती. आज काम करायचं का दिवसभर? टाका पटापटा मग. ए कागद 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 फाटल खाडी.
अरे काय पाणी आहे? नीट बसायचं नाही कर नको. इथं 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 भर, इथं तिकडं नको. कोण गेलं तिकडे? कॅरेट राजा, कॅरेट आणू नको. हॅलो, कुठं आहे? तीन टनाची बॅग आहे का शिल्लक? मुश्किल आहे. काय मग असं आहे, त्याच होतं आहे कुठं? बरं, काय झालं होतं, शिल्लक राहिले थोडं माझं, म्हणलं एक महिना.
काय झालं, घरी चालव कर.
चला, उचलून ये, उचलून खांद्यावर. ते राहू दे तुम्हाला. ए राजा, चल घरी, चल लवकर.
लयच भांडणं लागली दाताळासाठी, त्यामुळे आता सगळे हाकलून दिले ते घरी. ऐ न भांडणं करता बरा गुणाने हाताने झाली बॅग भरायची. आता कडल आली, आता आम्ही खाली उतरलोय.
काय?
आता आम्ही खालनं भरून देतो. पाणी घेऊन आलोय बाल्या. आता वर चालला का? उचलू का?
हा हा हा.
चढ.
आता
चला आता भरून देतो आम्ही.
जातो का तुम्ही?
आता वरून उडी हाणायची लगेच.
आता उतरायचंच नाही खाली.
आणि मी खाली तवर टाकतो पप्पा.
थांब ना, मी टाकतो, तू नुसतं पुढं.
तुडवतो. चला भरून घेऊ आता. बॅग भरून झाली आपली. 3 बॅगा भरले ते आणि आणखी एक बॅग भरल. आता आपल्या घरच्या बॅगा संपले ते. बघू आता कुठं एखादी बॅग मिळेल तर मग हे पण भरून टाकायचे. 8:45 वाजले ते आता. चला आता घरी जाऊ. आले मी आता घरात. आत्यानं बऱ्यापैकी इडले करून ठेवले ते आणि आता मी करायला लागले डोसं. नॉनस्टिकचा तवा घेतलाच नाही, चपात्याच्या तव्यात केले त्या, तेच तवा घेतला आणि त्याच्यामध्येच करायला लागले मी डोसं. छान होते ते ह्या तव्यामध्ये पण. थोडंसं डोसं करून घेते म्हणजे परत सगळ्यांनी जेवण करायला बसायचं. आता लागलो आम्ही जेवायला. या सगळ्यांनी जेवायला. जेवण झाले ती आणि आता किचनमध्ये भरपूर पसारा पडलाय भांड्याचा. काहीतरी नवं जुनं केलं की भांड्याचा पसारा होतोच. चला आता आवरून घेते सगळं मी. तर सकाळच्या 10:30 वाजले त्या आणि घरची कामं तशीच ठेवली आणि आता आले माळावर. खरबुजाचं राहिलेले बेर काढून घ्यायचे आपल्याला. उन्हाच्या आधी पोरं पण घरी येते म्हणलं आज काढून जाऊ उन्हाच्या आधी. आले ती पोरं पण खेळणी घेऊन आली ती. सावलीला खेळा बाळांनो, सावलीला. इकडे पुढे या, इकडे माझ्याकडं ये इकडं. 12:30 वाजले त्या आणि तिघींच्या दोन दोन म्हणजे दोन दोन भोज असं 6 भोज लागले तर उशीर लागते जरा, कारण सगळं गवत काढले भोदावरचं मधलं कुठंच बघायला सुद्धा गवत ठेवलं नाही, जेवढं वेल काढलं तेवढ्यातलं. आता ऊन झाले भरपूर. गुरा ते खाली टमाट्यात बांधलेली आणि पोरं पण हिंडते ते आमच्या मागं उन्हाचं, त्याच्यामुळे आता जायचं घरी, परत यायचं ऊन उतरल्यावर. चला घरी जाऊ आता. चला कोणाकोणाला यायचं घरी, चला मग.
खेळणे खेळणे आणलेली घ्या. पडला का नाही? आता घरी आणि सकाळी भांडी भरून ठेवली, ती आता घासून घ्यायची. बाहेर ऊन आहे भरपूर आणि भांडी घासायच्या जागेला ऊन पण आले आता. आता इथं घरातच घासून घेते भांडी. भरपूर भांडी तर पडले ती. चला घेऊ आता घासून. तर आता वाजले ते 4:30. दुपारनं काही रानात गेलोच नाही. आत्याला जरा अचानक एक काम आलं, त्याच्यामुळे आत्याने मामा गेले ते तिकडं आणि पोरं पण झोपली होती उन्हाचं. पोरांपाशी पण कोण नव्हतं, त्याच्यामुळं काही रानात गेलोच नाही. तर ही आत्याचा ब्लाऊज काल पूर्ण झाला आहे शिवून. फोर टक्स ब्लाऊज आहे. आणि तर पुढच्या गळ्याला मी ही काट येतं, त्या काटांचीच पायपिंग केली आणि मागच्या बाजूला साडीचा कलर गुलाबी आहे, त्याच्यामुळे कॉन्ट्रास्ट म्हणून गुलाबी कलरचीच लेस लावली आणि छान असा तयार झाला ब्लाऊज. आता फक्त ह्याला गुंड्या आणि काजा करायचे राहिले त्या. ते आता 2-4 ब्लाऊज आहेत आत्याचं, त्याला सगळ्याला सोबतच करायला येईल. आता मी ही ब्लाऊज घेतला आहे कट करायला. काम नाही काम नाही तोपर्यंत शिवावं लागते. तर एकदा काम असलं की ब्लाऊज आणि ही कुठल्या हातात घ्यायला मिळतच नाही, त्यामुळं काम नाही तोपर्यंत शिवते मी. आता हे ब्लाऊज कट करून घेते आणि परत संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यावर लाईट राहिली तर मग शिवायचा. अस्तर आहे ह्याचंही आणि हे ब्लाऊज चला कट करून घेते आता. आता हे अस्तर घेतलं आहे मी, दोन्ही ब्लाऊजचा एकत्रच अस्तर आणलाय. तर ह्याला लागेल एवढा कट करून घेऊ. पहिल्यांदा अस्तर हांतरून घेते खाली. आणि तिथे मी पेपर कटिंग सगळ्यांची करून ठेवलेली आहे एकदाच, त्याच्यामुळं जास्त उशीर नाही लागत कटिंग करायला. हे आत्याची पेपर कटिंग आहे. आता ही पहिल्यांदा अस्तर कटिंग करायचा आणि नंतर परत ब्लाऊज. म्हणजे अस्तर कसं आपलं परफेक्ट कटिंग असतं, ब्लाऊजचं कापड कसं थोडंसं इकडं तिकडं सरकतंच. कटिंग करून घेते आता. दिसत असलं तर मध्ये लाव, तुला शिकवलं तसं आता दिसते का?
I love बाबू, I love का कनेक्ट करू.
तर ही मागची बाजू आहे,
I love का?
इकडं जॉईंट अस्तर आहे आणि जोडाय त्या बाजूलाच टाकलाय मागचा गळा. व्यवस्थित ठेवून कैची ठेवते तर म्हणजे सरकणार नाही. घेऊ आता ड्रॉ करून अस्तरवर.
बघ. वाटे लावू.
झाला ही तरी मागची बाजू ड्रॉ करून घेतली. आता असंच ब्लाऊजचं सगळं पॅटर्न मी आधी अस्तरवर टाकून घेते. तर थोडंसं अंतर सोडते, म्हणजे इथं बरोबर आपली बाही बसती. इथं अशी बाही बसेल आणि इथं समोरची बाजू. चला तर आता घेते कटिंग करून अस्तर आधी. अस्तर कटिंग करून घेतलं आहे सगळं. आता आता अस्तर ब्लाऊज पीसवर टाकून ब्लाऊज पीस कट करून घेते मी. आणि तर पोरांचं निवांत लोळत लोळत कार्टून बघायला चालू आहे. ब्लाऊज कटिंग करून झाला आता. आणि इथं अस्तर कटिंग करताना मी दुसऱ्या पण ब्लाऊजचं अस्तर कटिंग करून ठेवले. आता फक्त दुसरा ब्लाऊज कटिंग करायचं राहिलं आहे. चला आता आवरून ठेवते सगळं. 6 वाजले, त्या दिवस मावळायला लागले. आणि आता मी आले इकडं गुरांकडं. आता गुरं पाणी प्यायचे ते का बघू, कारण टमाटे खाल्ल्यामुळं काय पाणी पित नाही ती, तरी पण पाणी पाजून बघू प्यायते ते का. आणि तिकडं दावणीला नेऊन बांधू. आणि गाईला आता पाणी पाजायला. चला, ह्याला काय पाणी प्यायचं नाही, आता नेऊन बांधते तिकडं दावणीला.
गुरं इथं पाणी दावणीला आणून बांधले ती. आता गुरांना कॅरेटमध्ये मुरघास भरून आणून टाकते मी.
आणि काय करते? गुरांना वैरण टाकते.
हा, वैरण टाकते गुरांना, पाणी दावून बांधली ती आता.
आणि एवढं कसं राहिलं?
एवढं का? त्याला बॅग नाही रे भरायला.
तीनच बॅगा भरल्या त्या.
तीनच भरले ते. गुरांना वैरण टाकली सगळ्या. चला, आता स्वयंपाक करायचा आहे. त्याच्या संध्याकाळचे 7:45 आणि आमचं चालू आहे स्वयंपाक. चपात्या चालू आहे त्या. आणि इकडे मी
चॉकलेट ऑरेंज.
कारलं चिरून घेतले, बारीक फोडी करून घेतले त्या.
ऑरेंज.
कारल्याची भाजी करायची आता. बाहेर वारकावदान सुटले भरपूर, लाईट गेली आणि तर पोरं निवांत बसली ती खेळत. किचनमध्ये बॅटरी आमच्या पाशी स्वयंपाकाला, तिथे येऊन खेळत बसले ती. ए, बाहेर काय गेला नाही आज? बाहेर काय गेला नाही? लय वारं सुटले काय? भीती वाटते काय मग? हा, वाऱ्यानं काय दिसत नाही काय तुम्हाला? भीती वाटते का? बर, लयच वारकावदान सुटले, त्याच्यामुळे सगळे घरात येऊन बसले ती. काय करताय? रंगकडू खेळताय? खेळायची गोष्ट का ती? मग आवरून ठेवा. मला संध्याकाळी अभ्यास करते ती का आता? ड्रॉइंग आता काढते ती संध्याकाळी. चला, आता मी भाजी टाकते कारल्याची. मोकळं करायचं कारलं. 8:15 वाजले आणि लाईट आली. वारखावदान शांत झालं की लाईट आली लगेच. आणि इथं कारल्याची भाजी झाली माझी. लगेच शिजलं कारलं, कवळं होतं त्याच्यामुळं. आणि मोकळं केलं असं. भरून करायचं होतं, पण हिरवं कारलं शक्यतो कोणाला आवडत नाही आमच्या, जास्त करून पांढरंच आवडतं. त्याच्यामुळं मग असंच केलं. असं पण छान लागतं. आणि ती भरून कारलं ते आत्याला जमतं, आम्हाला काही जमत नाही, त्यामुळे आम्ही केलं तर असंच करतो. चला, आता लाईट आली. आता घेते आत्याचा ब्लाऊज शिवायला, कट केलेला मगाशी.